नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. बघू शकता या घराचं सुंदर असं एलिव्हेशन. बाराशे स्क्वेअर फूट प्लॉट जागेमध्ये असलेलं हे टू बी एच के घर आहे. या घराची किंमत पन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. बैठकमध्ये या घराची किंमत थोडीफार कमी जास्त होऊ शकते. तर अशा प्रकारे या घराचं बाहेरचं एलिव्हेशन आहे. बाराशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये बाराशे स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन असलेलं टू बी एच के घर हे आपल्या अमरावती शहरामध्ये विक्री आहे. बघू शकता सुंदर असं एलिव्हेशन. घराच्या बाहेर कार पार्किंग आहे आणि घराच्या आतमध्ये पण कार पार्किंग, दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा. एंट्री करताना लोखंडी गेट आहे आणि त्याच्यावरती एक पण असं कॉलेज स्कूल टाईप गेट बनवलेलं आहे. आता घराच्या आतमध्ये जाऊया आपण. बघू शकता अशा प्रकारे खालील टाईल्स आहे, सध्या धुळीनं भरलेली आहे. वरतं पी ओ पी आहे. पी ओ पीमध्ये चार लाईट, मधामध्ये फॅनसाठी एक स्पॉट सोडलेला आहे. तर एंट्री करताना दरवाजाच्या बाजूला चार बाय सहाची खिडकी आहे. तर अशा प्रकारे हा हॉल आहे विथ पी ओ पी, चार बाय सहाची खिडकी, दोन गेट एंट्रीसाठी. आता हॉलमधून आपण किचन साईड जाणार आहोत. किचन साईड जाताना हॉलला आणि एका बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, जे की कॉमन आहे. या ठिकाणी पायऱ्या काढल्या वरती जाण्यासाठी. या ठिकाणी एक बेसिन ठेवलेला आहे. हा एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, जो की वेस्टर्न पद्धतीचा आहे. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे टॉयलेट बाथरूममध्ये टाईल्स बसवली आहे, जे की कथ्या पांढऱ्या कलरमध्ये आहे आणि हॉलला लागून आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. हॉललाच लागून टॉयलेट बाथरूम आणि वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे आणि या पायऱ्यालाच लागून एक बेडरूम आहे, जे की सिंपल बेडरूम आहे. यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे. तर अशा प्रकारे हे बेडरूम आहे. या बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी चार बाय पाचची एक विंडो दिलेली आहे. बघू शकता या प्रकारे अशी बेडरूम आपल्याला पाहायला मिळाली.
तर आपण सर्वात पहिले हॉल बघितला. हॉलनंतर अटॅच टॉयलेट बाथरूम आणि पायऱ्या वरती जाण्यासाठी, नंतर एक बेडरूम. आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. तर किचनमध्ये बघू शकता एक सज्जा दिलेला आहे आणि टाईल्स अशा प्रकारे आहे. किचन वटा बनलेला आहे. किचन वट्यावरती जवळपास चार फूट टाईल्स बसवलेले आहे. हे देवघरसाठी जागा दिलेली आहे. किचन वट्यावरती एक ग्रॅनाइट युक्त खिडकी आहे, जे की पाच बाय तीन फुटाची आहे. आणि किचनमधूनच एक दरवाजा आहे जो की या बोडीमध्ये येण्यासाठी आहे. मागं पण यांनी जवळपास दोन फुटाची बोर्ड सोडलेली आहे आणि समोर पण घराच्या राईट साईडला हे तीन फुटाची बोर्ड आहे. तर व्हेंटिलेशनसाठी मुबलक बघू शकता या ठिकाणी. किचनमध्ये पण आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये ऊन दिसत आहे. सकाळी सकाळी नऊ वाजता व्हिडिओ काढलेला आहे घराचा हा. तर पश्चिममुखी या घराची दिशा आहे. वरती जाणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत त्याला पण ग्रॅनाइट समोरून आणि वरती टाईल्स बसवलेले आहे. आता वरती जाणाऱ्या ज्या पायऱ्या आहे त्याला पण स्टीलचं ग्रॅनाइट आहे आणि ग्रॅनाइटच्या बाजूला स्टील फ्रेम या ठिकाणी बसवलेली आहे. आता वरती एक बेडरूम आहे जे की फ्रंटला आहे, बघू शकता. हा बेडरूम मास्टर बेडरूमचा दरवाजा आहे. तर अशा प्रकारे ही मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी बघू शकता चार बाय सात फुटाचा स्टील फ्रेममध्ये असलेला दरवाजा बसवण्यात येईल. या ठिकाणून खालचा व्ह्यू अशा प्रकारे दिसतो. पोर्चमध्ये आला असता पी you see पाहायला मिळेल. अशा प्रकारे वरचं बेडरूम आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे राईट साईडला बघू शकता. या ठिकाणी कबोर्डसाठी जागा पण ठेवलेली आहे आणि हे टॉयलेट बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे वरची एक मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमच्या दरवाजानंतर वरती जाण्यासाठी येण्यासाठी पायऱ्या काढलेल्या आहे, बघू शकता. आणि हा जो दरवाजा आहे तो ओपन टेरेसकडे जातो. अशा प्रकारे येथील ओपन टेरेस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघू शकता या घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे अशा प्रकारे आहे. या पायऱ्या आहे फर्स्ट सेकंड फ्लोअरवर जाण्यासाठी. टाईल्स पोर्च बघू शकता, अशा प्रकारे काळ्या पांढऱ्या कलरमध्ये टाईल्स बसवलेले आहे. तर अशा प्रकारे हे टू बी एच के घर पन्नास लाख रुपयामध्ये विक्री आहे. बाराशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे आणि बाराशे स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन आहे. धन्यवाद.